SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आल्याचे दिसून आले व सरळ सरळ तालुका भाजपात दोन गट तयार झाले असल्याचे दिसून आले. नुकतेच सिन्नर तालुका अध्यक्षपदी निवड झालेल्या बाळासाहेब हांडे यांच्या नावाला विरोध करत त्यांच्या नेतृत्वाखाली विविध पदाच्या वाटपालाही विरोध दर्शवत एका नवीन कार्यकारिणीची स्थापना करण्यात आली. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी आमदार माणिकराव कोकाटे यांनी सोडून राष्ट्रवादीची वाट धरत विधानसभेवर विराजमान होताच सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीला गळती लागली व पदाधिकारी यांच्यात ताळमेळ नसल्याने कुणाचाही निवड कोणत्याही पदासाठी व्हावी यासाठी तालुक्यातील ज्येष्ठ नेते व मार्गदर्शक यांचा विचारविनिमय न होता सुरुवातीला तालुकाध्यक्ष पदाची निवड बाळासाहेब हांडे यांच्या रूपाने केल्याने नाराज गट अजून नाराज झाले. त्यात तालुकाध्यक्ष या नात्याने बाळासाहेब हांडे यांनी त्यांच्या समर्थकांना विविध पदे वाटून ते जाहीर केल्याने सिन्नर तालुक्यातील सर्व नाराज व माजी पदाधिकारी तसेच ज्येष्ठ मार्गदर्शक यांनी झालेल्या निवडी चुकीच्या ठरवत त्या अमान्य करून सिन्नर तालुक्यासाठी नवीन कार्यकारिणी जाहीर केल्याने भाजपातील वाद थेट चव्हाट्यावर आल्याचे दिसत आहे. यावेळी झालेल्या नूतन कार्यकारिणी निवडीने कार्यकर्ते मात्र गोंधळात पडले आहे व सर्व नूतन कार्यकारिणीतील सदस्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या पुतळ्यास अभिवादन करून बाळासाहेब हांडे यांच्या नेतृत्वाला थेट आव्हान करत त्यांना विरोधच दर्शवण्यात आला. या प्रसंगी सिन्नर तालुका भाजपाच्या ज्येष्ठ नेत्यांसह सर्व आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सगळ्या कार्यकर्ते, जे जुने जाणते कार्यकर्ते गेल्या 20-25 वर्षापासून काम करतात, परंतु आज तालुक्यामध्ये जे पक्षाच्या जिल्ह्याच्या अध्यक्षांनी जिल्ह्याकडनं जे तालुका अध्यक्ष म्हणून आम्हाला या ठिकाणी दिलेले आहे, ते कुठल्या प्रकारे आमच्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना कोणाही विश्वासात घेत नाही. कुठं मीटिंग नाही, कुठं काहीच नाही. आज महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी काम करते. कोविड-19चं मोठं संकट या तालुक्यात आहे, राज्यात आहे, त्याबाबत बोलत नाही. लोकांच्या हाताला काम नाही, त्याबाबत तालुक्याचं तालुका अध्यक्ष वगैरे काही बोलत नाही, कुठल्या प्रकारचा काही कार्यक्रम नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही सगळ्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांनी असा एक निर्णय घेतलेला आहे की रामनाथ पांडुरंग डावरे हे भारतीय जनता पार्टीचे जुने तालुका अध्यक्ष होते, त्यांनी आजपासून तालुका अध्यक्ष म्हणून कामकाज करावं अशी त्यांना आम्ही आज या ठिकाणी सगळ्या जुन्या कार्यकर्त्यांच्या मीटिंगमध्ये आम्ही ठरवतोय. त्याचबरोबर सुभाष मुरलीधर करपे यांनी सुद्धा आज शहराचे शहराध्यक्ष म्हणून काम करावं अशी मी त्यांना या ठिकाणी ते करतोय, असं आमच्या सर्व जुन्या कार्यकर्त्यांच्या निर्णय झालेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळं महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष म्हणून सौ सविताताई कुटुरकर, सविताताई अरुण कुटुरकर यांनी महिला आघाडीचा अध्यक्ष म्हणून तालुका अध्यक्ष म्हणून काम करावं. त्याचबरोबर सौ सुमनताई जोशी यांनी शहराध्यक्ष म्हणून या ठिकाणी आजपासून त्यांनी काम करावं असे आज आम्ही ते करत आहोत. आणि यानंतर पुढील कार्यकारणी आम्ही 2-4 दिवसामध्ये सर्व तालुक्याची जे उपाध्यक्ष, सरचिटणीस वगैरे, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष म्हणून, युवा मोर्चाचा तालुका अध्यक्ष म्हणून आम्ही भैरू नामदेव दैरवी यांची घोषणा करीत आहोत. त्यांनी आजपासून युवा मोर्चाचा तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करायचं आहे. अशा पद्धतीने आम्ही आज ही एक निर्णय घेतलेला आहे सर्वानुमते.
सिन्नर तालुक्याचे तालुका अध्यक्ष म्हणून रामनाथजी डावरे, शहराध्यक्ष सुभाषजी करपे, महिला तालुका अध्यक्ष कोटुरकरताई आणि सुमनताई जोशी, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष बैरू दळवी यांची आज निवड झालेली आहे. त्यांचे मनापासून स्वागत करतो. ज्यावेळेस मुंडे साहेब सिन्नरला आले, मी अध्यक्ष होतो. 4 ते 5 वेळा मुंडे साहेब इथं आलेले, बऱ्याच ठिकाणी आम्ही बरोबर होतो. आणि त्यामध्ये आपल्याला सांगायचं हे म्हणजे का उपनगराध्यक्षपद ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या महिला सदस्य सौ राजश्री कपोते यांना मिळालं, त्यांनी सांगितलं का मला क्वांटिटी नको, क्वालिटी पाहिजे. असं वर्क करणाऱ्या सौ कपोताई यांना सुद्धा त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहे. एवढं बोलतो.
गेल्या 7-8 महिन्यापासून या सिन्नर तालुक्यामध्ये जी पक्षाची स्थिती ही प्रत्येकाच्या मनात खतखत निर्माण होत होती का हे जे चाललंय ते योग्य नाही. आजची परिस्थिती जर बघितली तर आम्ही एक 7-8 कार्यकर्ते, 9 कार्यकर्ते सर्वजण या ठिकाणी तालुका अध्यक्षाच्या स्पर्धेमध्ये उपस्थित होतो, भाग घेतला होता आणि त्या भागामध्ये एक कार्यकर्ता वगळता आजही आठीच्या आठी अध्यक्षाच्या स्पर्धेत असलेले कार्यकर्ते हे सर्व सोबत आहेत. माझी जरी तालुका अध्यक्ष म्हणून निवड झाली असली परंतु ही सर्व कार्यकर्त्यांची निवड आहे, त्यांचं मी एक त्यांनी मला दिलेला तो एक मान आहे आणि त्या मानाचं आम्ही सर्वजण सोबत राहून या ठिकाणी जे काय अन्यायाविरुद्ध लढणार आहोत, पार्टीचं काम हे सातत्यानं वाढवणार आहोत. मी जरी तालुका अध्यक्ष झालो असलो तरी पक्षाच्या अजेंड्याच्या व्यतिरिक्त मी काम करणार नाही. जे पक्षानं सांगितलेलं काम आहे, जे प्रदेशाचे निर्णय असतील, जे जिल्ह्याचे निर्णय असतील, ते आम्ही तालुक्याच्या माध्यमातून गावागावापर्यंत कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. आणि त्यात हे सर्व कार्यकर्त्यांनी जे माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला निश्चित या ठिकाणी भरभक्कम असा एक प्रतिसाद देऊन कार्यकर्ते हे पार्टीचं काम पुढे वाढवतील अशी मी एक आशा व्यक्त करतो आणि मुंडे साहेबांना अभिवादन करून थांबतो.